साडेतीन शुभ मुहूर्तांपैकी एक असलेल्या गुढीपाडव्याच्या निमित्ताने संपूर्ण राज्यात मोठ्या उत्साहात नववर्षाचे स्वागत केले जाते. मुंबईसह अनेक शहरामध्ये शोभायात्राचे आयोजन करण्यात आले असून, सर्वत्र सणाचा आनंद आणि जल्लोष दिसून येत आहे. विविध ठिकाणी शोभायात्रा मोठ्या थाटात निघाल्यात. तरुण तरुणींनी पारंपरिक पोशाख परिधान करून नववर्षाचे स्वागत केले. अंबरनाथमध्ये देखील सामाजिक संस्था आणि मंडळांनी छत्रपती शिवाजी महाराज चौकात गुढी उभारून मोठ्या उत्साहात नववर्षाचे स्वागत केले. या शोभायात्रेमध्ये पारंपरिक वेशभूषेतील महिला, तरुण आणि लहान मुले सहभागी झाले होते. रस्त्यावर रंगीबेरंगी रांगोळ्यांनी आकर्षक सजावट करण्यात आली. मर्दानी खेळ, फुगड्यांचा आनंद घेत मोठ्या उत्साहात मिरवणूक काढण्यात आली. गुढीपाडवा म्हणजे मराठी नववर्षाची सुरुवात. त्यामुळे पहाटेपासूनच विविध ठिकाणी गाण्यांच्या मैफिली, बाईक रॅली आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. काही ठिकाणी शाळेतील चिमुरड्यांनी देखील शोभायात्रेत भाग घेत मराठमोळ्या सणाचे महत्त्व जपण्याचा प्रयत्न केला. तसेच शोभायात्रेमध्ये सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक, पर्यावरण, पारंपरिक खेळ अशा विविध विषयांवर आधारित चित्ररथ साकारण्यात आले. यामध्ये अनेक मान्यवर आणि राजकीय व्यक्तींनीही हजेरी लावली होती. राज्यभरात गुढीपाडव्याचा जल्लोष आणि मराठी संस्कृतीच्या अभिमानाचा उत्सव साजरा करण्यासाठी लोक मोठ्या संख्येने एकत्र येत आहे. अंबरनाथमध्ये गुढीपाडव्याचा जल्लोष आणि मराठी संस्कृतीच्या अभिमानाचा उत्सव साजरा करण्यासाठी लोक मोठ्या संख्येने एकत्र येत असल्याचे दिसून आले.
हा, भागीरथीच्या इथे आपण हे.
आणि शाळेच्या शिक्षकांनी.
प्रचंड रावणा, मैं हूँ प्रचंड रावणा. प्रचंड रावणा.
तू इससे पहले यदि शीश झुकाकर आ जाता तो कदापि।
चला. सुषमाताई रसाळ या ठिकाणी मान्यवरांचा सत्कार होतोय. यानंतर कुसुमताई या. अंजलीताई व्यासपीठावर यायचे. प्रतिनिधींना थोडं.
सगळ्या संस्था, सगळे शिक्षक, शाळा, मंडळ यांनी मोठ्या प्रमाणात येऊन सहभाग घेतला आणि मला साथ दिली. आज माझ्या भावना अनावर झाल्या. इतकं हिंदुत्ववादी संघटना एकत्र आल्या आणि त्या निमित्ताने मी आज खूप आनंदी आहे. मी माझ्याकडे बोलायला शब्द नाही की इतके मोठ्या संख्येने आज इथे सहभाग घेतला. सर्व शहरातले सर्व सामाजिक आणि राजकीय लोक पण एकत्र आलेले आहेत. आज इतक्या वर्षात आज कधी नव्हती झाली इतकी मोठी यात्रा आज माझ्या नेतृत्वात झाली. माझी ही सर्व कमिटी आम्ही एक महिना जीवापाड मेहनत केली आणि सक्सेस करून दाखवली सगळ्यांना, त्याबद्दल या कमिटीचे पण मी आभारी आहे. सगळ्या शिक्षकांनी साथ दिली, विद्यार्थ्यांनी, सगळ्या महिला मंडळांनी माझ्यासाठी जोमाने काम केलं, त्या सर्वांचे मी आभारी आहे. धन्यवाद.
आज सर्वप्रथम मी सर्वांना गुढीपाडव्याच्या शुभेच्छा देते. आज आपण या गुढीपाडव्यानिमित्त चैत्र महिन्यापासून आज नवीन वर्षाची सुरुवात करतो. तसंच आज मराठी हिंदुत्व सण हा मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो.
मान्यवर महिला महिला मंडळ त्यांचे विशेष आभार.
तर आज या अंबरनाथ शहरातून भारतीय नववर्ष स्वागत यात्रा समिती तर्फे 2025 यांच्यातर्फे आज मोठ्या प्रमाणात ही स्वागत यात्रा रॅली काढण्यात आली.
त्यांनी स्वयं पथकमध्ये मिळून या ठिकाणी आपले यात्रेची शोभा वाढवली आणि thane विकास होतो त्यांचा.
यामध्ये मग जवळपास सर्व शाळा अंबरनाथमधील व हिंदुत्ववादी संघटना व महिला मंडळ व तसेच आणखीन म्हणजे ज्यांना आवड या हिंदूवर असलेले प्रेम करणारे लोक या यात्रेमध्ये सहभागी झाले.
शिवशंभू राज्य शिव ब्राह्मण ब्राह्मण सेवा शिवशंभू.
लहान लहान मुले सुद्धा खूप आनंदाने मोठ्या वेशभूषेत इथे स्वागत यात्रेमध्ये सहभागी घेतला.
चला बरोबर या
तसेच आपल्या महाराष्ट्राची मोठी शान असणारी विठ्ठल रुक्माई मंदिर यांच्या इथूनही आज आपल्याकडे वारकरी संप्रदाय मोठ्या प्रमाणात यामध्ये स्वागत यात्रेमध्ये सहभागी झालं. तर या सर्व सहभागी झालेल्यांना मी सर्वांचे आभार मानते.
जरा लवकर लवकर जरा फोटो काढण्यामध्ये वेळ घालवू नका.
तुम्ही प्रत्येक वर्षी असं स्वागत यात्रेमध्ये सहभाग घेत चला.
चला पुढे पुढे चला, ब्राह्मण सेवा झालं, चला पुढे
हिंदू नववर्ष स्वागत यात्रा आणखी मोठ्या प्रमाणात आपण वाढवत जाऊया आणि हिंदुत्व मोठ्या हे करून आपण मोठ्या प्रमाणावर आज ही स्वागत यात्रा पार पाडली आहे.
झालं का नाही पुढे चला
तरी सर्व या स्वागत यात्रेत सहभागी झाल्याबद्दल त्यांचे खूप खूप अभिनंदन.
चला पुढे चला.
आणि या सर्व जे टीमने जे महिनाभर झालं ही टीम सर्व या यात्रेची तयारी करते, या सर्व टीमचे मी आभार मानते की आज तुम्ही खूप छान प्रमाणात एवढी मोठा व्यवस्था करून स्वागत यात्रा चांगल्या प्रकारे पार पाडली, त्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद.
योगिनी महिला मंडळ योगिनी झालं शिव मंडळ शिवशंभू शिवशंभू ढोल पथक.